नमस्कार सर नमस्कार आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हो आणि मी केरळ केरळ राज्यामध्ये कोचीकडे तिथून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अनुभव देतो हो बरोबर आहे शेतकऱ्याला सांगा आज सव्वीस तारखेला समजा मी म्हटलं होतं सत्तावीस ते दोन तारखे राज्यात पाऊस पडणार आहे येणार आहे खूप पडणार आहे मोठा पडणार आहे सुरू सुरुवात म्हणलो इधर वाकून हो बरोबर आहे सर एका दिवस आज रात्रीच्या पडला असेल विदर्भात बऱ्या ठिकाणी हो काही भागात पडला काही भागात पाऊस सध्या नाही पण काही भागात पाऊस झालेला आहे हो तर शेतकऱ्यांना आज दुपारपर्यंत ऊन पडेल सव्वीस पर्यंत विदर्भात हो पण सत्तावीस पासून मग सत्तावीस ते दोन तारखे म्हणजे जोरातच पाऊस आहे मग हो का मग सुरुवातीला तुम्हाला सांगतो आजच काय होईल नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा वर्धा नागपूर त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ नांदेड वाशिम हिंगोली पुसद हो, हो इकडे बुलढाणा हो आज ह्या परिसरात काय होईल रात्री चांगला पाऊस सुरू रात्री सव्वीस तारखेला सत्तावीसला ते पाऊस लगेच मराठवाड्यापर्यंत जाईल हो, विदर्भापासून ते मराठवाड्यापर्यंत ते सत्तावीस पासून पूर्व विदर्भ पश्चिम ते अकरा जिल्हे घेऊन नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव संभाजीनगर जालना बुलढाणा जळगाव लगेच उद्याच्याला सत्तावीस ला आणि अठ्ठावीस लगेच सत्तावीस अठ्ठावीस लगेच ते पाऊस काय विदर्भ घेऊन पुन्हा मराठवाडा घेऊन लगेच पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली सातारा कोल्हापूर पुणे कोकणपट्टी पूर्ण त्याच्यानंतर मुंबई पुणे नाशिक गतपुरी नंदुरबार धुळे जळगाव ना शिक्षक मग असं करत करत मग काय काय सत्तावीस पासून दोन तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पण जोराचा पडणार हो का वडिन आले वाहणार पडणार मग सर या पावसामध्ये समजा ढकुटी शिस्ती आपल्याला पाहायला भेटेल का भेटणार हो का मग कोण खुन कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार ते परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर सोलापूर हा त्याच्यानंतर इकडे सातारा सांगली पुणे हा मुंबई पुणे नाशिक हा हां या पट्ट्यामध्ये जास्त पडणार आहे हो हो आता सर तुम्हाला माहित या पूर्वी म्हणजे दहा दिवसाच्या पूर्वी सांगितलं होतं की आपल्या सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यातनी चांगला पाऊस राहणार सव्वीस सप्टेंबर पासून आधीच किती दिवसापासून दोन महिन्यापासून सांगितलं होतं हो हो बरोबर आहे आधीच सांगितलं हो आता सर म्हणजे आता जे पुढील महिना येणार आहे ऑक्टोंबर तर ऑक्टोंबरची परिस्थिती काय राहणार सर ऑक्टोबर मध्ये पाऊस आता म्हणजे शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी सोयाबीन करायला चान्स देणार आहे हो का हो मग सर ऑक्टोबर महिन्यात मी समजा आता मग किती दिवस पाऊस राहण्यास शक्यता तरी अंदाजे तर राहील जास्त नाही येणार ना येईल एकदा हां हां पण ऊन जास्त राहील ना आता पाऊस निघून जायचं राहील हो का मग मं, मग सर आता सोयाबीन करण्यासाठी योग्य वेळ कोणती राहणार समजा ऑक्टोबर मध्ये आ, दुसरा म्हणजे दोन ऑक्टोबरच्या नंतर मग पाऊस होणार आहे समजा दोन ऑक्टोबर पासून पाऊस तर मग किती तारखेपर्यंत उघडणार सर ते समजा ते दहा बारा तारखेपर्यंत पण थोडा येईल समजा पण एवढा नाही येणार समजा हो का आता म्हणजे पावसाचा प्रभाव कमी होणार म्हणजे आता असे दोन तारखेपर्यंत शेवटचा पाऊस पण मोठा पाऊस हो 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 शेवटचा लास्ट परतीच्या मधलाच एक म्हणजे शेवटचा दुसरा टप्पा हां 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 करणार सगळ्या जाता जाता हो बरोबर आहे सर आणि सर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसच्या मान्सून विषयी एक अपडेट केली होती हो आणि त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की जे धरणे आहे ते पूर्ण शंभर टक्के भरणार आहे ओला दुष्काळ पडणार आहे तसं तुम्ही पाच ते सहा महिन्यापूर्वी सांगितलेलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं वाटलं कट करून तुम्ही लावून द्यायला पाहिजे याला जोडून हो हो बरोबर आहे सर हो लावून द्या ना हो तसा मी व्हिडिओ ऍड करेन म्हणजे कमेंट बॉक्समध्ये सर्व शेतकऱ्यांनी बघायला पाहिजे ते तर सर आता मग हे पुढचे आता जे आता हे जे तुम्ही पाऊस सांगा सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस तर मग हे आता अतिवृष्टी मग कोणकोणत्या भागात होणार आहे हॅलो अतिवृष्टी कोणकोणत्या भागात होणार आहे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस बीड जिल्हा परभणी जिल्हा हां हां नांदेड जिल्हा लातूर जिल्हा हो त्याच्यानंतर धाराशिव हो oh. आयल्यानगर हो oh. सोलापूर हो oh. सातारा सांगली पुणे हा oh. त्याच्यानंतर संगमनेर तालुका हा oh. हा मुंबई हो oh. मुंबई पूर्ण इगतपुरी नाशिक हो oh. समजा या भागात राहण्याची शक्यता दृष्टी हो होईलच हो का आणि सर आता थंडीचा विषय काय राहणार समजा यावर्षी आता म्हणजे समजा तुम्ही जे बरेचसे अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले ते शंभर टक्के खरे ठरलेले आपण थंडी थंडीविषयी अपडेट द्या सर दोन नोव्हेंबर थंडी येणार दोन नोव्हेंबर हो हो का मग यावर्षी थंडी चांगली राहणार का मध्यम स्वरूपाचीच राहणार चांगली राहणार हो का तर सर तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार शेतकऱ्यांना की आता हे दोन चार दिवस पाऊस खूप आहे सत्तावीस ते दोन तारखेपर्यंत काळजी घ्या हो आणि आपली जनावरांची काळजी घ्या नदी काटोकाट बांधू नका कारण की का याच्यामध्ये पाऊस जास्त पडणार आहे नद्याला पाणी येणार आहे हो आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या स्वतःची घ्या इजेचं प्रमाण जास्त आहे वारा सुटणार आहे थेंबाचं प्रमाण हा मोठं आहे असं स्पीड मध्ये जोराच्या थिंब मोटाल्याची थिंब पडणार आहे हो बरोबर आहे सर तर शेतकऱ्यांनी सतर्कता घ्यायला पाहिजे समजा काळजी घ्यायला पाहिजे हो पुढील तीन चार दिवस ओ, दो दो दोर दोर हो चार दिवस हो समजा मग दोन तारखेपासून पाऊस उघडल मात्र जोर कमी होणार आहे मग चार पाच च्या नंतर चांगलं ऊन पडणार शेतकऱ्याला सोयाबीन चान्स देणार हो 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 आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की पाऊस ऑक्टोबर मध्ये उघडणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच उघडला पाहिजे पाऊस कारण की आता तुम्ही दोन तारीख शेतकऱ्यांना दिलेली आहे तुमच्या माध्यमातून हो तसे तुमचे अंदाज मागील आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जेवढे अंदाज दिले तेवढे टक्के खरे ठरलेले तुमचे हो तुम्ही धरणाबद्दल दिला मान्सून विषयी दिला थंडी विषयी दिलेल्या आहेत मागच्या वर्षी आता बघा दोन नोव्हेंबरला थंडीचा एक शेवटचा अंदाज आपल्या हो हो बरोबर आहे दोन नोव्हेंबरला थंडी हो आणि सर यावर्षी मग रब्बी पिकांसाठी काही समजा धोका राहणार काय का पालचा दोन तीन तिच्या नंतर धुई येईल जास्त हो का होणार आहे तिथून बारा दिवसाला पाऊस निघून जातोय हो बरोबर आहे मग आता हे नाही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जाळी धुई येणार आहे हा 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 मग तिथून बारा दिवसाला पाऊस निघून जाणार बारा दिवसाला हो ओ? हो बरोबर हो, आहे सर तर ओके ओके धन्यवाद सर, सर तुम्ही शेतकऱ्यांनी महत्वपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल